नमस्कार मंडळी, सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करत आहोत रव्याचा शिरा. तर तो कसा करायचा ते आपण पाहूयात. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेत आहे आणि ते त्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपण ते काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तूप घालून रवा भाजून घेणार आहोत. इकडे मी पाणी गरम करायला देखील ठेवलेलं आहे. तुम्ही जर प्रसादासाठी बनवत असाल तर पाण्याऐवजी दूध घातलं तरी चालेल. इथे मी नाश्त्यासाठी बनवत आहे. तर रवा छान लालसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे. लालसर रंग यायला लागला की आपण त्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. आधी रवा छान परतून घ्यायचा आहे लहान गॅसवरती. बराच वेळ लागतो याला, साधारण चार ते पाच मिनिटपर्यंत. पाणी घातल्यानंतर थोडं पातळ झालं आहे असं वाटेल, पण रवा सगळं पाणी शोषून घेतो. आणि यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत पूर्ण पाणी आटल्यानंतर, आणि असंच परतत राहणार आहोत, नाहीतर त्याच्यामध्ये गाठी होऊ शकतात. मी इथे एक वाटी रव्याला एक वाटी साखर घातलेली आहे. तर शिरा जास्त गोड झालेला नव्हता. तुम्हाला अजून गोड आवडत असेल तर तुम्ही अजून जास्त साखर देखील घालू शकता. साखर पूर्ण विरघळल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. त्यानंतर एक चमचा परत तूप घातलेला आहे. तुपामुळे छान मौसूदपणा येतो. आणि त्यानंतर मी केशरचं दूध घातलेलं आहे. तुम्ही इथे विलायची देखील घालू शकता. त्यानंतर आपला शिरा रेडी आहे, तो आपण सर्व करून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.